शेतकऱ्यांना अडाणी समजून व्यापारी करत होता मापात पाप. शेतकऱ्यांनी वेळेच रोखलं आणि धो धो धुतला. घटना आहे बुलढाणा जिल्ह्यातील. नमस्कार, शेती संवाद चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी जीवन विटेकर. बघूया पूर्ण माहिती काय तर. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात आदिवासी बहुल भागात शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीची मध्ये हेराफेरी करण्याला व्यापाऱ्याला शेतकऱ्यांनी चांगलाच धो धो धुतला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर अकोट येथील व्यापारी शेतकऱ्यांची कापूस जादा भावाने करण्याचे आमिष दाखवून कापूस खरेदीत वजन काट्यात हेराफेरी करून शेतकऱ्याची लूट करीत होता. यावेळी शेतकऱ्यांनी या व्यापाऱ्याला वजन काट्यामध्ये घोळ क्विंटलमागे तब्बल 20 किलो कापूस कमी मोजत असताना रंगेहात पकडून चांगला चोप दिला. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा भोळेपणाचा फायदा घेऊन व्यापारी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन कापूस खरेदी करत आहे. मात्र कापूस खरेदी करत असताना वजन काट्यामध्ये प्रचंड घोळ असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी गाफील न राहता आपला कापूस चांगल्या दराने आणि चांगल्या व्यापारी आणि चांगल्या काट्यावरच देणे हेच सोयीस्कर ठरणार आहे. तुम्हीही शेतकरी असाल तर तुम्ही चांगल्या व्यापारी किंवा चांगल्या काट्यावरच आपला कापूस द्या आणि पहिले काट्याचं वजन करून घ्या आणि त्याला बटन वगैरे खूप असतात, तेही चेक करा काट्याला. पट्टी काट्यात जास्त तर हा घोळ सिद्ध झाला आहे अनेक वेळेस. तर आपण शेतकरी मित्रांनी गाफील न राहता व्यापाऱ्यावर आणि काट्याकडे चांगलंच लक्ष ठेवून असायला हवं. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.